राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असून ठाणे शहरामधील हजारो महिलांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले आहेत. अजूनही या योजनेचे फॉर्म भरले जात असून ज्यांनी फॉर्म अद्याप भरले नाहीत त्यांनी ते भरावे. ज्यांच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले आहेत अशा लाभार्थी महिलांनी काल रक्षाबंधनाचे निमित्त साधून आमदार प्रताप सरनाईक व राज्य सरकारप्रती कृतज्ञता व्यक्त केली. आमदार सरनाईक यांना राख्या बांधण्यासाठी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील महिलांची हजारो संख्येने येथे गर्दी झाली होती. त्यातील शेकडो लाडक्या बहिणींनी आमदार सरनाईक यांना रक्षाबंधन करून लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्याचा आनंद देखील व्यक्त केला. हा रक्षाबंधन सोहळा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा झाला. यावेळी ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या महिला आघाडी प्रमुख परिषा सरनाईक, माजी नगरसेविका विमलताई भोईर, आशा डोंगरे, विधानसभा सचिव संदीप डोंगरे, विभाग प्रमुख रामचंद्र गुरव, भगवान देवकते, संतोष ढमाले, त्याचप्रमाणे महिला आघाडी, युवा सेना तसेच शिवसेनेचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते येथे उपस्थित होते.